Welcome to Dhamaal Kamaal Explorers. मी अमृता तुमचं ह्या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आम्ही कन्याकुमारी, पूवर आणि त्रिवेंद्रम अशा एका ट्रिपवर आहोत. ह्या माझ्या पूर्ण सहा व्हिडिओजच्या सिरीजमध्ये मी तुम्हाला ह्या टूरबद्दल कंप्लीट इन्फॉर्मेशन देणार आहे. सो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ॲक्च्युली खरं आम्ही सुरू केलं ते कन्याकुमारीपासून, पण माझा पहिला व्हिडिओ मी पुवरपासून सुरू करणार आहे, कारण मला ही बेस्ट प्लेस वाटली ह्या पूर्ण टूरमधली आणि it is a must visit place. तर आम्ही इथे दुसऱ्या दिवशी पुवरला आलो. आम्ही इथपर्यंत कसे आलो, काय आलो हे माझ्या मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण आत्ता पहिल्यांदा मी तुम्हाला पूवर आयलंड रिसॉर्टची एक टूर दाखवणार आहे. आम्ही आता पूवर आयलंड रिसॉर्टला आलो आणि त्यांचं रिसेप्शनला जायला पण बोटीतून जायचं आहे. हे रिसॉर्ट खूप मोठे असं मी इंटरनेटला वाचलं होतं, सो आम्ही पूर्ण रिसॉर्टचा आम्ही व्हिडिओ करूच. So let's see.
This is our boat to Poovar Island Resort.
चला, आम्ही चाललोय आता पुवर आयलंड रिसॉर्टच्या मेन रिसेप्शनला. मस्त आहे फील.
Saravana Bhavan पण आहे इकडे.
Floating restaurant.
Floating restaurant. We can go there.
You can, you can call the number, sir. They'll send the boat.
They will send a boat. Okay. हो, तिकडे बघ, तिकडे समुद्र आहे.
Poovar Golden Sand Beach. Name.
हो, इथे असे कॉटेजेस आहेत, floating cottages म्हणता येतील.
Where is the bar? Bar is there.
खूप सुंदर प्रॉपर्टी दिसते आणि खूप ह्यूज आहे असं मी ऐकलं होतं. Let's see.
Tea and coffee
So four to six P M tea and coffee complimentary, we can have it असं त्यांनी सांगितलेलं आहे.
तुमची चौकशी चालू झालेली आहे अजयची.
Twenty three acres.
Twenty three एकर्सवर resort आहे. Wow, and lot of spots for photoshoot. So मी ते करणार आहे भरपूर सारा फोटोशूट.
They will get back here.
किती सुंदर आहे, बघितलंच असेल तुम्ही प्रॉपर्टी.
Okay, uh, your name will be there.
इथे फिश स्पा पण आहे या साईडला. मस्त रिसॉर्ट आहे. मी तुम्हाला अशी वॉकिंग टूर देते. झोपाळे आहेत, स्विंग्स आहेत, बसायला खूप साऱ्या जागा आहेत. आणि मला ही place, I mean love with the place. खूप सुंदर प्लेस आहे, मस्त बसायला, चिल आउट करायला एकदम भारी आहे. सो we R happy की आम्ही एक अख्खा दिवस उद्या इथे घालवणार आहोत. कारण काय होतं, नुसते धडधड करण्यात काही अर्थ नसतो. इतकी सुंदर प्रॉपर्टी, तर प्रॉपर्टी एन्जॉय करायला म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत. आणि I am sure की छान वाटणारच आहे सगळी प्रॉपर्टी. रिसेप्शन आहे हे, सुंदरच आहे, खूप छान.
Ultimate.
मग it is was worth the value. So ही आमचं स्टे ऑप्शनच्या इथे आहे कॉटेजेस. इथे पण खूप आहे बसायला आणि इथे स्विमिंग पूल आहे, पण मी जास्त फोटो नाही काढत, त्यातले पीपल आहेत म्हणून. मस्त आहे एकंदरीत प्रॉपर्टी. आम्ही इथे राहणार आहोत. खूप ह्यूज आहे, खूप ह्यूज. जे विचार विचार करा, एवढं ते वीस एकर काहीतरी म्हणले की एवढी ह्यूज प्रॉपर्टी आहे. आता रूम बघूया कशी आहे. मला प्रॉपर्टी तर खूप आवडली. वा, मोठी रूम आहे छान, तीन बेड, मस्त आहे रूम. फक्त तुम्हाला शक्य असेल तर तिकडचे बॅकवॉटर कॉटेजेस किंवा खालच्या रूम्स घ्या. खालच्या रूमला प्रत्येकाला एक असा झोपाळा पण आहे. सो ही रूम आहे, छान आहे, ए सी आहे, बेसिक नीड्स आहेत सगळ्या. एकंदरीत रिसॉर्ट खूप सुंदर आहे. टॉयलेट बघूया आता कसं आहे. चांगलं आहे, क्लीन आहे. हे आमच्या कॉटेजच्या खालचा व्ह्यू आहे खालती आल्यावर. आणि इकडचे जे खालचे कॉटेजेस आहेत ना, त्याला मस्त झोपाळा आणि बाहेर सीटिंग आहे. तुम्ही बघू शकता, छान झोपाळा आणि सीटिंग आहे.
आणि ही माझी सर्वात आवडती जागा, त्यांचं floating restaurant. Floating cottagesच्या जवळच आहे. इथे नुसतं बसून राहायचे तासन तास. खरंच आहे की नाही एकदम सुंदर. इथे मी काय काय केलं हे मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं सांगणार आहे. सो पुढचा व्हिडिओ पण अजिबात चुकवू नका. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. आज इथेच थांबते, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.